मित्रांनो, गोष्ट काल्पनिक आहे पण लर्निंग is important. जंगलामध्ये ऋषी मुनींचा यज्ञ चालू होता. ऋषी मुनींनी त्यांच्या साधकांना सांगितलं की सभोवताली लक्ष ठेवा, हिंस्त्र श्वापद वगैरे आली तर आम्हाला कळवा. पंधरा मिनिटांनी एक साधक पळत पळत आला. आचार्य, कळप येतोय. त्यांनी विचारलं, कळपात कोण आहे? त्यावेळेला त्यांनी सांगितलं, नव्याण्णव वाघ आहे. मग त्यांचा नेता कोण आहे? त्यांनी सांगितलं, एक मेंढरू आहे. त्यावेळेला आचार्य म्हणले, धोका नाही, कारण नव्याण्णव वाघांचा नेता एक मेंढरू असेल तर ती शंभर मेंढरं आहेत, त्यामुळे नो रिस्क. पंधरा वीस मिनिटांनी दुसरा साधक पळत पळत आला. आचार्य, आचार्य, कळप आला. त्यावेळेला आचार्याने विचारलं, कळपात कोण आहे? त्यावेळेला त्यांनी सांगितलं, नव्याण्णव मेंढरं आहे. म्हणजे त्यांचा नेता कोण आहे? पुढे एक वाघ आहे त्यांचा नेता. त्यावेळेला आचार्य म्हणाले, आता काळजी घ्यायला पाहिजे. नव्याण्णव मेंढरांचा नेता एक वाघ असेल तर शंभर वाघांची ताकद त्या कळपामध्ये आहे. तर मित्रांनो, नेता हा प्रभावी असावा लागतो. संगतीचा परिणाम फार मोठा होतो. जसा नेता तशी प्रजा तयार होते. त्यामुळं संगत वाघाशी करा, त्यामुळे तुमचं जीवन सुसह्य होईल. वाघाशी संगत केला तर तुमच्या जीवनाची जी वाट आहे ती सुकर होऊन जाईल. आणि म्हणतात ना,
संगतीन ओलांडला अवघड घाट, चुकलो जिथ मी तिथ दाविली तू वाट.